तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? काल तर व्हिडिओ बघितला असेल कसा तुफान आणि वारा होता. तर पोरांचा आज मूड झाला का करवंदा खायला. या साईडला आपली छोटी पांडव आहेत ना, ह्यो मागवून बसला आपलाच भाऊ आहे. तर या साईडला तुम्ही बघितलं असेल काल पण एकदम पूर्ण वातावरण एकदम खतरनाक होता. जय, कुठल्या साईडला जायचा? डोंगराव कुठं पण? सावरली. तर बघू आता मित्रांनो, सावरलीला जर करवंद भेटली तुम्हाला दाखवतो आणि तिथलं वातावरण कसं आहे ते पण दाखवतो. चला आता डायरेक्ट तिकडेच भेटूया.
आता आम्ही आलेलो आहे, यांची गाडी आटलेली आहे.
वरती कुठे चढल? येडा आलाय काय?
हे बघा यो.
नाही चढल.
आता किती ऑपरेटिंगचा रस्ता आहे, त्याच्यावर या गाड्या चढवत आहेत आता. आणि रिक्षे तो एक सेट टोटी उठाव टरकट पिजाव. आणि आमच्या भावाच्या चप्पल इथे गेले वाटतं. काटा घुसलाय दुसरं काय ना. बघू शकता जयची गाडी अटकलेली आहे. हॅलो, बघू शकता ते दोघं एकाला सोडून पळतायत.
तो बघा, तो कसं चाल.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. आत्ता थांबलेले आहेत कुठं जाऊन.
जय मला मागाशी बोलत होता का गाडी तुम्ही चढल का, आणि हे बघ
आणि ह्योच तांबू होता आमचा ब्लॉगर भाई, काय 2 मिनिटात चढला. पण तो कसा आहे आता, त्याला रस्ता नाही माहित म्हणून तो मागे मागे चाललाय.
रस्ता पण नाही माहिती.
येऊ शकतो पण त्यांनाच माहिती आहे आता झाडं कुठे. ह्यो आमचा सुजल, जर्सी नंबर पहा तुम्ही 3. आणि ह्यो पनवेल हायवेचा बघू शकता तुम्ही.
या साईडला बिबट्या येतो, बिबट्या बिबट्या.
अजून पण आहे.
तर मित्रांनो या साईडला बघा किती मोठी खदान आहे आणि याच्यात पुढे शर्ती व्हायच्या, पण आता सध्या शर्ती बंद केल्यात, कारण का या साईडला या पट्ट्यामध्ये जास्त भांडणं व्हायची म्हणून शर्ती बंद केल्या. आणि आमचा मागं बसलाय बंधू, तो पण एक नंबर म्हणजे व्हिडिओ काढतो आणि त्याची बोलण्याची टेक बी एक नंबर आहे.
तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
तुम्हाला PD जाधवला, आपल्या चॅनेलचं नाव आहे PD Jadhav. तर चला मित्रांनो, हे तर पुढे चालले ते बघा खदानच्या मशीनी आहेत या सर्व.
काही टायर फसलेला आहे इथं. ते बघा, गाडीच नाही निघत आहे आणि ते तिथं थांबलेत. तर आपण बघूया करवंद किती आलेत. आमची गाडी नाही निघत आहे इथं. आणि आपण करवंद बघू पुढे जाऊन.
नो, बघू शकता अख्खा टायर माखला. जयला गाडी कुठून टाकायची तेच समजत नाही. आता बघा, इथं झाड दिसलं की इथं थांबवली आणि या साईडला बघा किती फसलेली आपली गाडी, किती फसलेली खतरनाक. आता डायरेक्ट पुढं जाऊया. तर मित्रांनो बघा, ही सुरुवात झालेली आहे आपली करवंदाची आणि इथूनच स्टार्टिंग आहे. आता आपल्याला पुढं जायचं आहे, कारण का पुढं भरपूर झाडं आहेत आणि इथं जरा थोडीच होती, त्याच्यामुळं आम्ही थोडीच काढली. आणि डायरेक्ट पोर तर बघा काढाच्या अगोदर तुटून पडले, धुतली पण नाही. चलो आगे. किती काढले? थोडंच आहेत. ते पावसामुळे पडले असतील मध्ये. काल आला ना पक्का पाऊस.
हे बघ मावशी.
अजून एक मावशी आहे. हां, तर मित्रांनो आता मावशीने करवंद काढायला लावलेत आणि आपण थोडं अजून पुढं जाऊया. ए, पुढं जायचं ना? हां, पुढं जाऊया. मावशीला इकडं काढू दे, कारण मावशींच्या नातवंड पोरांना घेऊन जाऊ दे. हा मावशी, विकायला का? जाऊ दे, विकायला चालेल. आपण खायला जाऊया पुढं. चला, तर आता सुरुवात.
हा, ते बघ, सापा बिपाचा असतील बघा नीट. पोरं बघा कसे आतमध्ये गेलेत.
ये ना, व्हिडिओ काढतोय का नाही?
व्हिडिओ काढ चालूच आहे माझी.
हे बघ, हे बघ.
फक्त नीट बघा खाली. हे पूर्ण भरलंय रे.
असं वाटतं झाडं तोडून न्यावं डायरेक्ट.
झाडं तोडून यावं ना, नेऊ ना आपण. फक्त खाली बघा. बघा मुंग्याचा घोसला असं बांधलाय बघा. तर मित्रांनो, फायनली आमच्या करवंद काढून झालेले आहेत आणि पोरांनी जी मेहनत घेतली ना ती कोणच घेऊ शकत नाही. हे बघा, ही पहिली पहिली आपली टोपी ती पूर्ण भरली. याच्यामध्ये पण घाम होता, पण जाऊ दे, धुवू आपण.
या बघू शकता.
हे बघा, ही दुसरी, हे तिसरी.
घाम नाही, हे अडकून राहिले, चिपकून राहिलेत,
तुला कुठं लागला? हे बघा किती लागलाय बघा, चिपकून पण राहिलेत.
चिपकून राहिलेत म्हणून.
तर मित्रांनो, ही अशी मेहनत असते, ही आपली खाण्यासाठी ही मेहनत आहे. असं काय नाही, आपण पैसे देऊन पण घेऊ शकतो, पण जी का जंगलामध्ये जाऊन अशी करवंदा घेऊन ती खाऊन मजा आहे ना, ती कुठं भेटणार पण नाही. काय बोलतो मित्रांनो?
मग तेच पुढे जाऊन कुठं
बरोबर आहे. हो, जयला बघा, जय तर पूर्ण माखलाय.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया, आपल्या गाड्या घेऊया आणि खाली उतरूया, कारण का पूर्ण वातावरण बघा, हे साईडचं बघा, पूर्ण पावसाने अख्खा भरलेला आहे. आता पाऊस पण पडले बघा, ढग पण काले झालेत ना, आमची माणसं पण काळी झालेत. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट खालीच भेटूया. ती सुरुवात पण नाही झाली ना इकडे खायची. तर आपण आता जस्ट घराच्या खाली आलेलो आहे. आणि मित्रांनो, कसं वाटलं आजचा?
खूप चांगलं वाटलं.
आणि मुंग्या किती चावल्या?
पक्या मुंग्या लावल्या.
मुंग्या यांना एवढं चावल्यात ना, काटे पण भरल्यात आणि मुंग्या पण भरपूर चावलेत, म्हणजे सांगू शकत नाही एवढ्या मुंग्या यांना चावल्यात.
पाय लाल झाले.
हा.
आता काय आम्ही वाटे करतो.
आता वाटा करून घेतो आणि मग नंतर लगेच वाटून टाकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Pdjadhav.
चलो, नेक्स्ट व्हिडिओ पे मिलते, बाय बाय.